ाच प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे पुणे नगर एमआयडीसी नीलम नगर विनायक नगर सिद्धरामेश्वर नगर बोळकोटे नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीन युक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभकार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरूअसलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुख सोयीन युक्त आधुनिक रूप फक्त कोंडल फंक्शन हॉल मध्येच प्रशस्त मंगल कार्यालय सुंदर व भव्य स्टेज दिव्य अलंकारिक साच आणि सर्व सुविधा एकाच छताखाली लग्न असो वा साखरपुडा वाढदिवस गेट टुगेदर निरोप समारंभ असो वा संमेलन सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच विशेष सुविधा भव्य व मोठा हॉल सुंदर प्रवेशद्वार विस्तीर्ण भोजन कक्ष आकर्षक व वा नयनरम्य वातावरण याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर आजच बुकिंग करा बुकिंग संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात पत्ता कुंडल फंक्शन हॉल विनायक नगर शेजारी कुंडल शाळेलगत एम आयडी सी मागे सोलापूर